नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. प्रत्येक पालकांना, सध्याच्या मुलांना मुलींना असा प्रश्न पडलेला आहे की सर्व काही आहे परंतु योग्य स्थळ आपल्यापर्यंत येत नाही, काय कारण असावे? आणि सर्व काही मुलांच्याकडे तर सध्या परिस्थिती अशी आहे की सर्व काही आहे, गाडी आहे, बंगला आहे, स्वतःचं घर म्हणजे आईवडिलांच्या सोबत, कारण 25व्या वर्षी तरी काय स्वतःचं घर असू शकत नाही मुलाचं. तर असं आहे, फक्त काय आहे जीवनामध्ये फक्त ती नाही आहे, ती नाही म्हणजे पत्नी येत नाही आहे. काय कारण असावं ह्याच्या मागं ते आपण बघायचं आहे. आणि आता एक नवीनच कारण चालू झालंय आणि कारण असतं वेगळंच आणि कुंडलीला दोष दिला जातो, हे मात्र अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे काय, लग्न करायचं नसतं त्या मुलाबरोबर आणि पूर्णपणे चांगला नकार म्हणजे चांगल्या शब्दात नकार द्यायला येत नाही, तर कुंडलीचं कारण पुढं केलं जातं आणि मुद्दामून कुंडलीला, ज्योतिषशास्त्राला बदनाम केलं जातं. हे करणं थांबणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. असं म्हणत नाही की 100% कुंडलीलाच नकार देतात किंवा 100% मुलालाच नकार देतात, परंतु हे 50-50% सगळीकडं ह्याचा वापर केला जातो. म्हणजे कुंडलीचं काम हे नकार देण्यासाठीच जवळजवळ या शस्त्राचा उपयोग केला जातो. बघूया की काय आहे, काळजी काय घ्यायला पाहिजे. जर मुलाच्या कुंडलीमध्ये जर 7व्या स्थानामध्ये जर शनी असेल, मंगळ असेल, राहू असेल, केतू असेल, जर पापग्रह असतील तर मुलाच्या कुंडलीमध्ये किंवा मुलीच्या सुद्धा कुंडलीमध्ये विवाह होण्यासाठी कालावधी जास्त लागू शकतो. म्हणजे काय, बघायला चालू केल्यापासून किमान 3, 4, 5 वर्ष घेऊ शकतात आणि तितकी सहनशक्ती सुद्धा त्या व्यक्तीकडं असली पाहिजे. आणि जर नसेल तर मग अशी मुलं काय होतात, व्यभिचारी बनायची शक्यता असते, घरामध्ये चिडचिड करण्याची शक्यता असते. जर लग्नच होत नाहीये तर जगून काय उपयोग, इथंपर्यंत मुलांची स्टेज जाते आणि घरामध्ये असमाधानी राहू शकतात आणि पालकही सुद्धा या गोष्टीसाठी हतबल आहेत. जर मित्रांनो मुलांच्या किंवा मुलींच्या कुंडलीमध्ये जर असे योग असतील कुंडलीमध्ये तर वयाच्या समजा लग्न करायच्या अगोदर 2-3 वर्षापासूनच चांगलं स्थळ हुडकायला चालू करा, नाहीतर 40 वर्षाला, आता माझ्याकडे सुद्धा अनेक जण 40 वयाची मुलं आहेत, 35 वयाची मुलं आहेत आणि तरीसुद्धा कुंडलीमध्ये गुण जमतात का म्हणून विचारलं जातं. तर मी अशा लोकांना स्ट्रिक्टली नाही म्हणून सांगतो, या परिस्थितीमध्ये गुणही बघू नका, जातपात बघू नका आणि महत्त्वाचं लग्न होणं योग्य वयामध्ये हे सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण योग्य वयाला जर लग्न झालं नाही, परिस्थिती काय होणार आहे? समजा 35व्या वर्षी मुलाचं लग्न झालं, मुलगीसुद्धा 30-32 वयाचीच मिळणार आहे. त्यानंतर त्यांना मूल बाळ कधी होणार, ती मुलं मोठी कधी होणार आणि त्यांची लग्न कधी होणार, म्हणजे पुढचं भवितव्य हे अंधारामध्येच हे आपण घेऊन जातो आणि आपलं सुद्धा आणि मुलाबाळांचं सुद्धा. त्यामुळं पालकांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की मुलाचं वय साधारण 27 ते जास्तीत जास्त 30 वयापर्यंत लग्न झालं पाहिजे आणि मुलीचं सुद्धा 22 ते 25 पर्यंत लग्न झालं पाहिजे. नाहीतर तारुण्याची वय अशीच चांगली स्थळं शोधत जातील आणि 35व्या वर्षी नको तो धोंडा गळ्यामध्ये अडकू शकतो. मुलीच्या पालकांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की आपण विचार करतो की मुलीला तिकडं सासरी त्रास नाही झाला पाहिजे, परंतु असं कोणतंच स्थळ नाही की मुलीला जाऊन सासरी त्रास होणार नाही. कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट ही करावी लागणारच आहे. मुलीच्या कुंडलीमध्ये सुद्धा जर विवाह उशिराचे योग असतील तर तुम्ही पहिल्यांदाच बघायला चालू करा. आणखीन एक माझी विनंती आहे की साधारण 30च्या पुढं सुद्धा फक्त षडाष्टक योग 32 वर्षापर्यंत बघत जावा, त्याच्यानंतर हा योग सुद्धा बघायचं बंद करा. माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही 35च्या मुलाच्या पुढं कुंडली बघणंच बंद करा आणि मुलीच्या सुद्धा 30 वर्षाच्या पुढं कुंडली बघणं बंद करा. फक्त योग्य वधूवर आपल्याला मिळतो किंवा नाही, मुलगा निर्व्यसनी आहे किंवा नाही, स्वतःचे कष्ट करून स्वतः पैसा मिळवू शकतो की नाही, मेट्रो सिटीमध्येच पाहिजे, हे एक आता नवीन चालू झालेलं आहे. म्हणजे खेडेगावातली मुलं मुली शहरामध्ये पाहिजे म्हणतात, शहरातल्या मुली म्हणतात मेट्रो सिटीमध्ये पाहिजे. प्रत्येकाला मेट्रो सिटीमध्ये कसे काय म्हणजे वर मिळवू शकेल. आणि मेट्रो सिटीमध्ये सुद्धा आता सध्या घराच्या किमती 2.5-3 करोडच्या खाली मिळत नाहीत. अशा स्टेजला 27-28 वर्षाचा मुलगा 3 करोडचा फ्लॅट घेणं शक्य आहे का, हा सुद्धा मुलीच्या वडिलांनी विचार केला पाहिजे. आणि जरी घेतला तरी सुद्धा 20 वर्षासाठी जर लोन काढला असेल तर तो कायमस्वरूपी 20 वर्षासाठी पॅकच झाला. म्हणजे जर शहरामध्ये श्रीमंत असलेलं जर कुटुंब जर मेट्रो सिटीमध्ये राहायला गेलो तर ते तिथलं मेट्रो सिटीमध्ये गरीब होऊन बसतं, याबद्दल काही शंका नाही. आणि संपूर्ण आईवडिलांनी मिळवलेली पुंजी ही त्या मेट्रो सिटीमध्ये घर घेण्यासाठी घातली जाते. त्याच्यानंतर मग मुलगा ते सांभाळेल किंवा नाही हा भाग पुढचा येतो, सून सांभाळणार आहे किंवा नाही, परंतु नंतर पश्चाताप करण्याची मात्र पाळी येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुलींना एक विनंती आहे की खेडेगावातला मुलगा आहे म्हणून कृपया रिजेक्ट करू नका. फक्त निर्व्यसनी आहे, स्वतःचा पैसा स्वतः मिळवतो, कष्ट करून मिळवतो एवढे बघा आणि योग्य वर मिळायला जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण अविवाहित राहणे हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत अशुभ गोष्टही मानली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील, विवाहाच्या बाबतीत असतील तर कृपया मुलाची 30 वयाच्या आत जर लग्न करायचं असेल आणि 25च्या आत जर करायचं असेल तर मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. 40व्या वर्षी मुलाची कुंडली बघण्यासाठी कृपया फोन करू नका. नमस्कार.